आज आपण एका अशा फळाबद्दल बोलणार आहोत जे दिसायला जितका आकर्षक आहे, त्याच्या आत त्याहूनही जास्त रहस्य दडलेली आहेत. हो, आपण बोलतोय ड्रॅगन फ्रूटबद्दल. हे बघून अनेकांना हा प्रश्न पडतोच की हे फळ आहे की एलियनचं अंड. याचं बाहेरील रूप इतकं विचित्र आणि सुंदर आहे, पण खरी जादू, खरी गंमत तर याच्या आत लपलेली आहे. चला तर मग, उशीर कशाला करायचा? या रंगीबेरंगी सुपरफूडच्या दुनियेत एक मस्त सफर करूया आणि याचे खरे फायदे तरी काय आहेत हे जाणून घेऊया. आणि हे वाक्य आहे ना, अगदी शंभर टक्के खरं आहे. आपण बऱ्याचदा फक्त बाहेरचं सौंदर्य बघतो, पण या फळाची खरी ताकद ती आत आहे. चला, एक एक करून ही सगळी रहस्य उलगडूया. तर आपलं पहिलं सिक्रेट हे आहे त्वचेबद्दल. तरुण, चमकदार त्वचेसाठी ड्रॅगन फ्रूट म्हणजे जणू काही एक नैसर्गिक अँटी एजिंग क्रीमच आहे. आता हे सगळं होतं कशामुळे? तर अँटीऑक्सिडंट्समुळे. अँटीऑक्सिडंट्स म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे आपल्या त्वचेचे बॉडीगार्ड्स आहेत, जे त्वचेचं नुकसान करणाऱ्या वाईट गोष्टींपासून तिचं संरक्षण करतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स भरभरून असतात. हेच ते बॉडीगार्ड्स जे फ्री रॅडिकल्स नावाच्या शत्रूंशी लढतात. यामुळे होतं काय, तर सुरकुत्या कमी होतात आणि त्वचेला आतून एक प्रकारची चमक येते. म्हणजे बघा, बाहेरून क्रीम लावण्यापेक्षा आतून पोषण देणं कितीतरी जास्त महत्वाचं आहे, नाही का? चला, आता वळूया दुसऱ्या रहस्याकडे. आजकाल अनेकांना पचनाच्या तक्रारी असतात, गॅस, बद्धकोष्ठता, ह्या सगळ्यावर ड्रॅगन फ्रूट एक नैसर्गिक प्रोबायोटिक म्हणून काम करतं. आणि हे शक्य होतं प्रीबायोटिक फायबरमुळे. आता हे काय आहे? तर हे असं फायबर आहे जे आपल्या पोटातल्या चांगल्या जीवाणूंचं, म्हणजे गुड बॅक्टेरियाचं आवडतं जेवण आहे. हे त्यांना वाढायला मदत करतं. आणि जेव्हा हे चांगले बॅक्टेरिया वाढतात, तेव्हा साहजिकच पचनक्रिया सुधारते, बद्धकोष्ठतेसारखा त्रास कमी होतो आणि पोट एकदम हलकं वाटायला लागतं. थोडक्यात काय, तर हे फळ आपल्या पोटाला एकदम शांत ठेवतं. आणि आता तिसरं आणि तितकंच महत्वाचं रहस्य. हे फळ फक्त त्वचा आणि पोटासाठीच नाही बरं का, तर मधुमेह आणि हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा एका गार्डियनसारखं, एका संरक्षकासारखं काम करतं. कसं? तर ड्रॅगन फ्रूट रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवायला मदत करतं. इतकंच नाही तर यात मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स असतात. आता हे नाव अवघड वाटलं तरी हे आपल्या हृदयासाठी खूप चांगले फॅट्स आहेत. हे शरीरातलं वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि हृदयाला तंदुरुस्त ठेवतात. तर आपण तीन मोठी रहस्य उलगडली, पण आता वेळ आली आहे त्या शेवटच्या आणि कदाचित सर्वात महत्त्वाच्या रहस्याची. ते म्हणजे हे फळ खाण्याची योग्य पद्धत. कारण जर पद्धतच चुकली तर इतके सगळे फायदे मिळतील कसे?
आणि आश्चर्य वाटेल, पण जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक हे फळ खाताना एक मोठी चूक करतात आणि ही चूक आपण टाळायलाच हवी, नाही का? चला तर बघूया नक्की काय चुकतंय. तर सगळ्यात पहिलं रहस्य आहे रंगाचं. बाजारात गेलात की दोन प्रकारची ड्रॅगन फ्रुट्स दिसतात. एकात लाल गर असतो, दुसऱ्यात पांढरा. नेहमी लक्षात ठेवा, लाल गर असलेल्या फळात अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण खूप जास्त असतं आणि म्हणूनच ते आरोग्यासाठी जास्त फायदेशीर आहे. आणि आता ती योग्य पद्धत एकदम सोपी आहे, लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, ड्रॅगन फ्रूट नेहमी थंड करूनच खा. दुसरं, जसं आपण पाहिलं, शक्यतो लाल गराचं फळ निवडा. आणि तिसरं आणि महत्त्वाचं, दिवसातून फक्त एकच फळ खा. हो, खरंच, फक्त एक. याचे सगळे फायदे मिळवण्यासाठी दिवसातून फक्त एक ड्रॅगन फ्रूट पुरेसं आहे. आहे की नाही सोपं? आज आपण ड्रॅगन फ्रूटची जादू पाहिली, पण जरा विचार करा, आपल्या आजूबाजूला अशी अजून कितीतरी जादुई फळं असतील ज्यांची रहस्य आपल्याला अजून माहीतच नाहीत. त्यामुळे शोध घेत रहा आणि निरोगी रहा.